मराठा समाजांना जे काही दिलंय ते द्यायलाच पाहिजे, आणखीन त्यांना द्या. सारथी मार्फत जे आहेत मराठा समाजातील शेहेचाळीस हजार विद्यार्थ्यांना एकशे बहात्तर कोटी आपण दिले, द्या. इतर जे आहेत, इतर म्हणजे ओबीसी असतील किंवा ताती, त्यांना पण द्या.
सारथीमध्ये समानता पाहिजे म्हणतो, सारथीला दिलं तेच आम्हाला द्या, तिथं समानता पाहिजे तुला. महाज्योती आमच्या आधीची, बार्टी सारथीच्या आधीची, तारटी सारथीच्या आधीची. भाऊ आम्हाला डोके आहेत, तू समजू नको तुला लय डोकं आहे. मग आरक्षणात दे ना समानता, कवर खातो एकटाच गिळीतो पाचाना आणि फाचाना.
कालपासून मी सकाळी उठलो आणि पाहिलं, अरे पोलीस का वाढवता रे, कशाच काय झाली गडबड, काय झाली? सांगितलं वरून इनपुट आलेलं आहे की भुजबळांना गोळी मारली जाईल. पोलिसांचा रिपोर्ट, पोलीस मारा, हरकत नाही, मला तयार आहे अध्यक्ष. परंतु अध्यक्ष मला म्हणायचं हेच की हे जे आपलं चाललेलं आहे, मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या, ही झुंडशाही थांबवा.
अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं त्याला जर तो झुंडीशाही म्हणत असला तर त्याचे किती प्रगल्भ विचार आहेत त्याच्यावरून लक्षात येतं. आणि त्याला कोण गोळी आणीन ते कशाला कोण खराब करीन हात स्वतःचे, आणि तुला कोण गोळी मारीन कशाला. इतक्या खालच्या दर्जाला जाणारे विचार मराठ्यांचे नाहीत आणि तुला मारण्यापासून मराठ्याचं काही गुतलं नाही. आरक्षण घेतो तर आम्ही शंभर टक्के, तुला काहीच करायची गरज नाही. आणि कोणचा पोलीस असा रिपोर्ट देतो की त्याच्या जीवाला धोका आहे आणि त्याला गोळी मारणार आहे, त्याला काय गरज आहे असलं काही सांगायची? याडपटावणी बोलत कोणकडे बी, त्याला काय हे काय मला गोळ्या घालणार आहे तर काय करणार करणार आहे, तर तू त्याच गोळ्यातून आलेला आहे, तुला काय कोण गोळ्या आणि ते भाषा काय शिकवतो तू हे जवानीच्या आम्हाला. आता तू मार्गदर्शन करण्याचं वय आहे तुझं.
लोकप्रतिनिधींना असं वाटतं की जरांगे पाटलाच्या विरुद्ध आम्ही काही बोललो किंवा त्याच्या बाजूने बोललो नाही तर मराठा समाज आम्हाला मतदान करणार नाही.
तो याच्या किशी सोडून घ्यायला लागला एवढा मतलबी, याच्यानंतर तुम्हाला कोणाला विचारणार नाही ह्यो माणूस. याचा इतिहास शोधून बघा तुम्ही, याने जसं जसं राजकीय करिअर आत्तापर्यंत केलंय, इतिहासात याने समोरच्याला बदनाम करून लोळविलेलाच आहे, याने संपविलेलं आहे. आता याच्यावर अशी वेळ आली, याने मागच्या सगळ्या पक्षांना संपविल्यामुळं यालाच आता संपायची वेळ आली.
काही काही जे मजबूत मराठा समाजाचे सुद्धा आमदार आहेत त्यांनी आता विरोध करायला सुरुवात केलेली आहे. नारायण राणेंनी विरोध केला की नाही हे बरोबर नाही, रामदास कदम ते पण म्हणाले.
सगळा मराठा समाज विनाकारण तुमच्या विरोधात रोष व्यक्त व्हायला लागले, याचं ऐकू नका. हे मोगम पंचत अवदर्शित हे कुंकड रान हाणताय, कुंकड शेंगा जोडीत आहे. मराठ्यांना आरक्षण मिळालंच नाही पाहिजे घटनेच्या पदावर बसून तू बोलतो, तिथं जातीवाद तूच करतो, सगळ्या गोष्टी हाताळायच्या तोच, कुऱ्हाडीची कोयत्याची भाषा तोच करायची, पाय तोडायची भाषा तोच करायची.
दादागिरी तो करतो आहे, आणि डिक्टेट करतो, हे कर, ते कर, ते कर, ते करा, ते करा, ते करा. अरे तुम्ही सरकारपेक्षा सुपर सरकार झालात काय?
सगळे आमदार म्हणतायत. काल प्रकाशदादा सोळंकेही म्हणले मराठ्यांचे आंदोलक नाही, निष्पाप गुतवलेत. क्षीरसागर परिवारही म्हणलाय की हे मराठा आंदोलक नाही आहेत. मग याचं एकट्याचंच घोडं कुठं दामटी तू तू हॉटेल तूच जाळून कुठं दामटी तू रे, आणि परत बोंबलतो मग हे झालं ते झालं, काय झालं तो तूच जाळी तो लफडे शिकवतो का आम्हाला? सगळ्या दुनियात लफडे करून आला.